सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव येथील राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेऊन घरी परतत असताना वैजापूर येथील भाविकाचा कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण शिवारात जुना नागपूर मुंबई महामार्गावर अज्ञात चारचाकी वाहनाच्या धडकेत दुर्दैवी अपघाती मृत्यू झालाय. बाबासाहेब विष्णू जाधव वय अठ्ठेचाळीस, राहणार शिवराई, तालुका वैजापूर असं अपघातात मयत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. मयत बाबासाहेब विष्णू जाधव हे दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी चार वाजेच्या सुमारास हे मोटरसायकलवरून कोपरगाव येथील राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेऊन पुणतांबा फाटामार्गे जुना मुंबई नागपूर रोडनं वैजापूरकडे जात असताना कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण शिवारातील चौफुलीवर वैजापूरहून पुणतांबा फाट्याकडे जाणाऱ्या अज्ञात चारचाकी वाहनाने धडक दिल्यानं ते जागीच मयत झाले आहेत. सदर अपघाताची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन मृतदेहाचा पंचनामा केला असून सदर मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी मयत इसमाचा भाऊ बाळासाहेब रघुनाथ जाधव वय सत्तावन्न, राहणार शिवराई, तालुका वैजापूर यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable A M Darkunde हे करीत आहेत. निर्भीड news, योगेश डोके, कोपरगाव.